मूर्तिजापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस साठी दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मतदान प्रक्रिया पार पडली असून येत्या एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मतमोजणी प्रक्रिया होणार आहे आणि या पार्श्वभूमीवर मतमोजणीसाठी आवश्यक असलेली सर्व प्रशासकीय व सुरक्षा यंत्रणा सज्ज करण्यात आली आहे. नगर परिषदेमध्ये एकूण बारा प्रभाग तसेच नगराध्यक्ष पदाची मतमोजणी होणार असून यासाठी ब्याण्णव अधिकारी व कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहे. तर मतमोजणीसाठी एकूण सहा टेबल ठेवण्यात आले असून प्रभागनिहाय मतमोजणी प्रक्रिया राबविण्यात येणार आहे. सहा टेबलांवर बारा फेऱ्यांमध्ये मतमोजणी होईल आणि या सदस्यपदासाठी प्रत्येक फेरीमध्ये एका प्रभागाचा निकाल जाहीर करण्यात येणार आहे. मतमोजणी प्रक्रिया दरम्यान कुठल्याही प्रकारची अनुसूचित प्रकार घडू नये याकरिता शहरासह नगर परिषदेच्या परिसरामध्ये विविध ठिकाणी तीनशे बारा पोलीस कर्मचाऱ्यांचा तगडा बंदोबस्तही तैनात करण्यात आला आहे. आणि आज पोलीस प्रशासनाच्या वतीने शहरामध्ये रूट मार्च काढून शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. प्रतिनिधी श्याम वाळस्कर, Satyaladha news, Murtijapur.
या दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मूर्तिजापूर नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी मतमोजणी सकाळी दहा वाजेपासून सुरू होत आहे. एकूण बारा फेऱ्यांमध्ये मतमोजणी होईल आणि नगराध्यक्षांची जी मतमोजणी आहे ती सर्व बारा फेऱ्यांमध्ये होईल आणि सर्वात शेवटी नगराध्यक्षाचा निकाल हा घोषित होईल आणि प्रत्येक फेरीमध्ये त्या त्या प्रभागामधील नगरसेवकांची मतमोजणी होऊन नगरसेवकांचा निकाल हा जाहीर होईल. उद्या सकाळी दहा वाजेपासून जी मतमोजणीची प्रक्रिया सुरू होणार आहे त्याच्यामध्ये सर्वात आधी पोस्टल बॅलेट आणि त्यानंतर ई व्ही एम मशीनवरील मतमोजणी सुरू होणार आहे. सर्व उमेदवार आणि त्यांचे उमेदवारांचे प्रतिनिधी यांना I D card दिलेले आहेत. ज्यांना I D card दिलेले आहेत त्याच मंडळींना प्रभागनिहाय आम्ही इथे एंट्री देणार आहोत. त्याचबरोबर पोलीस डिपार्टमेंट मार्फत तोलाराम चौक ते इथून नगरपालिकेपासून दोनशे मीटर उजवीकडे हा रस्ता पूर्णपणे बंद राहणार आहे. माननीय जिल्हाधिकारी अकोला यांच्या आदेशानुसार इथे संचारबंदी सुद्धा या भागामध्ये लागू झालेली आहे. तरी सर्वांना मी आवाहन करतो की उद्या इथे कोणी गर्दी करू नये. त्याचबरोबर निवडणुकीचा निकाल घोषित करण्यासाठी आम्ही इथे मीडिया सेल जाहीर केलेला आहे. मीडिया सेलची व्यवस्था केलेली आहे. साऊंड सिस्टीम पण लावलेली आहे. साऊंड सिस्टीमच्या माध्यमातून प्रत्येक फेरीचा निकाल हा घोषित करण्यात येईल आणि सर्व पोलीस बंदोबस्त सुद्धा चोख ठेवण्यात आलेला आहे. धन्यवाद.
सर, काय सांगाल, अ, उद्या मतमोजणी प्रक्रिया प्रक्रिया संपन्न होणार आहे, कुठलाही अनुसूचित प्रकार घडू नये याकरता अ, किती पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे?
उद्याचा जो नगर परिषद मतमोजणी बंदोबस्त आहे त्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक सो यांनी आम्हाला दीडशे होमगार्ड सैनिक आणि दीडशे पोलीस अंमलदार, तीस पोलीस अधिकारी असा मोठ्या प्रमाणात बंदोबस्त दिलेला आहे. आणि त्याच अनुषंगाने आम्ही काल रोजी आणि आजसुद्धा पोलीस स्टेशन हद्दीतून रूट मार्च घेतला की जेणेकरून पोलीस प्रशासन ह्या उद्याच्या मतमोजणी बंदोबस्तासाठी तयार आहे, सक्षम आहे.
काय आणखी एक अ, सूचना द्याल अ, उद्याच्या अनुषंगाने?
आपल्या मार्फतीनं मी सर्वांना एकच सूचना देईल, उद्याची जी मतमोजणी आहे त्याच्यामध्ये हा या मतमोजणीमध्ये कोणाचा विजय होणार आहे, कोणाचा पराजय होणार आहे, मात्र या गोष्टी करताना कोणत्याही व्यक्तीनं कायद्याचा आदर करावा. जर कायदा मोडला तर प्रशासन त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यासाठी तयार आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट.